ज्ञान हे असं भांडवल आहे की ज्याचा क्षय होत नाही. पैशाच्या नव्हे तर ज्ञानाच्या श्रीमंतीवरच आपली स्वप्न पूर्ण करता येतात, ध्येय साधता येतात. घरच्या अनेक जबाबदाऱ्या पार पाडायच्या असूनही bhausaheb kad यांनी आपलं CA होण्याचं स्वप्न कधीच मागे पडू दिलं नाही. त्यांनी हे स्वप्न कायम आपल्या उराशी बाळगलं आणि जिद्द, चिकाटी, दृढ निश्चयाच्या जोरावर चार्टर्ड अकाउंटंट ही पदवी संपादन केली. आज भारती विद्यापीठ सारख्या नामांकित संस्थेसोबत ते कार्यरत आहेत. शिक्षणाबद्दल प्रचंड आस्था बाळगणाऱ्या श्री bhausaheb kad यांनी अनेक शिक्षण संस्थांकरिता मोलाचं योगदान दिलंय. श्री bhausaheb kad अनेक विद्यार्थ्यांना CA होण्यासाठीचं मार्गदर्शनही करतात. दिव्याने दिवा उजळावा या उक्तीप्रमाणे bhausaheb kad आज अनेक विद्यार्थ्यांची भविष्य उजळवण्याचं काम करतायत. चला तर मग श्रोते हो, लेखक GautamKotwal लिखित zheep या पुस्तकातून ऐकूया श्री bhausaheb kad यांची यशोगाथा. bhausaheb kad यांचं जन्मगाव पुरंदर तालुक्यातील नायगाव. त्यांचं प्राथमिक शिक्षण नायगावातच झालं. घरची परिस्थिती फार हालाखीची नसली तरी खूपशी चांगलीही नव्हती. आई वडील दोघंही अशिक्षित. 20-25 एकर शेती होती, पण तिला बारमाही पाणी नसे. एका वर्षी पाणी असलं तर पुढच्या वर्षी नसे. अशा परिस्थितीत त्यांच्या 3 बहिणी व भावांचं प्राथमिक शिक्षण नायगावात झालं. कुटुंबात शिक्षणाचा वारसा नसल्याने शिक्षणाचा फारसा आग्रह नव्हता, पण भाऊसाहेब जात्याच हुशार होते आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागली होती. 7वीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं, पण गावात पुढच्या शिक्षणाची सोय नव्हती. बाहेरगावी शिकण्यासाठी पाठवण्याइतकी ऐपत आईवडिलांची नव्हती. त्यामुळे शिक्षण अर्धवटच सोडून देण्याची वेळ भाऊसाहेबांवर आली. पण दैव भाऊसाहेबांच्या बाजूने होतं. त्यांच्या आत्याचे यजमान देवदूतासारखे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांचं नाव कैलासवासी मारुतराव जगदाळे. ते बारामती तालुक्यातील एका शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यांचं या मुलांच्या शिक्षणाकडे सतत लक्ष असायचं. भाऊसाहेबांच्या पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केले. भाऊसाहेबांचं वय एका वर्षाने जास्त असल्याने त्यांना पुण्यातील पुणे विद्यार्थीगृहात प्रवेश मिळू शकला नाही. त्यामुळे भाऊसाहेबांच्या मामांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी स्वतःच्या घरी ठेवून घेतलं. तिथून त्यांच्या खऱ्या शिक्षणाला सुरुवात झाली. 8वीत गेल्यावर खऱ्या अर्थाने त्यांनी पुस्तकं बघितली. आत्या व मामा यांनी स्वतःच्या मुलासारखं त्यांच्यावरही प्रेम केलं. भाऊसाहेबांनी देखील त्यांच्या घरातीलच सदस्य बनून त्यांच्या घरकामात तसंच शेतीच्या कामात त्यांना मदत केली. मग मामांच्याच मार्गदर्शनाखाली भाऊसाहेबांच्या शिक्षणाला सुरुवात झाली. SSC म्हणजे जुन्या 11वीत 74% गुण मिळवून ते हायस्कूलमध्ये प्रथम आले. मामांचं सहकार्य व मार्गदर्शनामुळेच हे शक्य झालं असं भाऊसाहेब सांगतात. पण पुढील शिक्षणासाठी आता पुण्याशिवाय पर्याय नव्हता.
पण तिथली फी परवडण्यासारखीही नव्हती. तरीसुद्धा भाऊसाहेबांनी हार न मानता पुण्यातील सर्व महाविद्यालयांची माहिती काढली. शासनाच्या समाजकल्याण विभागातील संत ज्ञानेश्वर वसतिगृहात गरीब विद्यार्थ्यांसाठी 20% जागा राखीव असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. ही माहिती मिळवण्याकरिता त्यांचे बंधू बाळासाहेब कड व सौ विमल जगदाळे यांनी त्यांना मदतही केली. SSCला उत्तम गुण मिळाले असल्याने मेरिटवर त्यांना या वसतिगृहात प्रवेश मिळाला व गरवारे कॉलेजात सायन्स शाखेतही प्रवेश मिळाला. मात्र इंग्रजी माध्यमाचा सराव नसल्याने त्यांनी सायन्स शाखा सोडून कॉमर्स शाखेत प्रवेश घेतला. कॉमर्स शाखेत प्रवेश घेतानाच त्यांनी चार्टर्ड अकाउंटंट होण्याचं निश्चित केलं होतं. भाऊसाहेब खेड्यातून आलेले असल्याने त्यांचा कॉलेजमधील पेहरावही तसाच असायचा. भाऊसाहेब आणि त्यांचे दोन मित्र असे एकूण तिघेच सदरा, पायजमा आणि टोपी घालून कॉलेजला यायचे. बाकीच्या मुलांचा पेहराव शर्ट पॅन्ट असायचा. सुरुवातीला शहरी वातावरणाशी जुळवून घेण्यात त्यांना थोडासा त्रास झाला. त्या काळी गरवारे कॉलेजमध्ये हुशार मुलांना स्कॉलरशिप मिळत असे. भाऊसाहेबांना पहिली स्कॉलरशिप 75 रुपयांची मिळाली आणि त्या पैशातून त्यांनी शर्ट विकत घेतला. पुढील टर्मच्या स्कॉलरशिपमध्ये त्यांनी पॅन्टही विकत घेतली. त्यांचा इतर खर्च त्यांना मिळालेल्या नॅशनल स्कॉलरशिपमधून झाला. अशा रीतीने त्यांचं बीकॉमचं शिक्षण पूर्ण झालं. बीकॉम झाल्यानंतर CA करण्याचं भाऊसाहेबांच्या मनात होतं. टिळक रस्त्यावरील आपली वर्गमैत्रीण वंदना रेणावीकर हिच्या दरमहा 60 रुपये भाड्याच्या खोलीत ते व त्यांचे दोन चुलत भाऊ बाळासाहेब कड व यशवंत कड असे तिघेजण एकत्र राहत असत. बाळासाहेब हे नुकतेच गटशिक्षण अधिकारी या पदावरून निवृत्त झालेत, तर यशवंत कड हे शिक्षक होते आणि आता ते प्राचार्य म्हणून निवृत्त झालेत. या दोन्ही भावांनी त्यांचं भोजन व इतर खर्च यासाठी खूप मदत केली. त्या दोन्ही भावांची लग्न झाल्यानंतर मात्र या सर्व गोष्टींवर मर्यादा आल्या. थोड्याच दिवसात त्यांचे मामा महादेव जगताप यांच्याकडे ट्रान्सपोर्टच्या व्यवसायाचा हिशोब लिहिण्याचं काम त्यांना मिळालं. अशा प्रकारे काम करत त्यांनी एमकॉमसाठी प्रवेश घेतला. एमकॉममध्ये त्यांना डिस्टिंक्शन मिळालं आणि ते पुणे विद्यापीठात चौथ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. भाऊसाहेबांनी GS Thorat या चार्टर्ड अकाउंटंट फर्ममध्ये इंटर्नशिप सुरू केली. चार्टर्ड अकाउंटंट या अभ्यासक्रमासाठी आर्टिकलशिप करणं आवश्यक असतं. त्यावेळी स्टायपेंड मिळत होता महिना 30 रुपये. या फर्मकडे भारती विद्यापीठ संबंधी एका सहकारी गृहरचना संस्थेचं ऑडिटचं काम आलं होतं. श्री आनंदराव पाटील त्या संस्थेचे कार्याध्यक्ष होते. त्यांनी भाऊसाहेबांना कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून काम करशील का असं विचारलं. भाऊसाहेबांनी लगेच होकार दिला.
दुसऱ्या दिवशी आनंदराव पाटील यांनी भाऊसाहेबांना भारती विद्यापीठाच्या मोरे विद्यालयात बोलावलं. तिथे ज्युनियर कॉलेजचे वर्ग भरायचे. त्या ठिकाणी भाऊसाहेबांना त्यांनी लेक्चर घ्यायला सांगितलं. भाऊसाहेबांनाही शिक्षण क्षेत्राची आवड असल्याने त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने लेक्चर घेतलं. त्यानंतर त्यावेळचे प्राचार्य डॉक्टर MS Sagare यांनी भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर पतंगराव कदम यांना भेटण्यासाठी नेलं. त्यांनी व श्री आनंदराव पाटील यांनी भाऊसाहेबांची लेक्चरर म्हणून नेमणूक करण्यासाठी शिफारस केली. 1 ऑगस्ट 1980 रोजी भाऊसाहेबांची भारती विद्यापीठात लेक्चरर म्हणून नेमणूक झाली. तेव्हापासून आजपर्यंत ते या विद्यापीठाशी संलग्न आहेत. वयाच्या 25व्या वर्षापर्यंत भाऊसाहेबांनी मुंबई देखील पाहिली नव्हती. परंतु त्यानंतर स्वखर्चाने ते 25 वेगवेगळे देश फिरून आले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भाऊसाहेबांवर कुटुंबाचीही जबाबदारी होती. बहिणींची लग्न व्हायची होती, भावांची शिक्षणही बाकी होती. त्यांनी दोन्ही बहिणींचं लग्न करून दिलं. भावाला शिक्षणासाठी पुण्यात आणून त्याचं MBA पर्यंतचं शिक्षण पूर्ण करून घेतलं. या सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांनी स्वतःचं CA होण्याचं स्वप्न मात्र कधीच मागे सोडलं नाही. 1988 साली ते CA झाले. भारती विद्यापीठात त्यांची अंतर्गत लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. भाऊसाहेबांची जबाबदारी आणखीनच वाढली. सकाळी कॉलेज, नंतर भारती भवनमध्ये अधिक ऑडिटचा कारभार आणि त्यानंतर स्वतःच्या फर्मचं काम, अशा रीतीनं त्यांची दैनंदिनी सुरू झाली. सामाजिक कार्यात देखील भाऊसाहेबांचा मोठ्या प्रमाणात सहभाग राहिला. आर्थिक कुवत नसलेल्या व SSCमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणाऱ्या मुलांना पुढे उच्च शिक्षण घेता यावं याकरिता ज्या शाळेमध्ये भाऊसाहेबांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं त्या मुर्टीच्या शाळेच्या जून 1996मध्ये माजी विद्यार्थ्यांची एक संघटना त्यांनी स्थापन केली. त्यावेळी त्या सर्वांनी 1 लाख रुपयांचा निधी जमा केला होता. हा निधी कायम ठेवून तसंच या निधीमध्ये दरवर्षी वाढ करून त्यातून येणाऱ्या व्याजाच्या उत्पन्नातून, त्याचप्रमाणे माजी विद्यार्थ्यांकडून दरवर्षी मिळणाऱ्या मदतीतून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या मुलांना शैक्षणिक साहित्य व चांगली गुणवत्ता मिळवलेल्या मुलांना बक्षिसं देऊन प्रोत्साहित केलं जातं. त्यावेळी हे निधी संकलनाचं कार्य प्राध्यापक अशोक जगदाळे यांनी पार पाडलं. आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्याकरिता दरवर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या दिवशी या बक्षिसांचं तसंच शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलं जातं. मुर्टी येथील शाळेला त्यांनी 1996 पासून ते 2010 पर्यंत देणगी स्वरूपात मदत केली. तसंच नायगाव येथील सार्वजनिक सांस्कृतिक हॉलच्या बांधकामाकरिता देखील त्यांनी देणगी दिली. नायगाव येथील सिद्धेश्वर विद्यालयात 1997 ते 2000 अशी सलग 3 वर्ष त्यांनी सर्व मुलांना गणवेशाचं वाटप केलं.
तसंच पुरंदर तालुक्यातील नायगाव, पारगाव, वाघापूर, गुळुंचे येथील शाळांमध्ये वार्षिक परीक्षेत इयत्ता 5वी ते 10वी या वर्गात प्रथम येणाऱ्या मुलांना रोख बक्षिसं त्यांनी वेळोवेळी दिली. तसंच मोढवे येथील आश्रमशाळेच्या इमारतीकरिता सन 2010मध्ये त्यांनी देणगी दिली. न्यू इंग्लिश स्कूल पिंपळे या शाळेस सन 2004-5 या वर्षात त्यांनी देणगी दिली. पुणे जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष, पुणे शहराचे सर्वात तरुण महापौर, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव व पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी शंकरराव उरसळ हे पुरंदर तालुक्यातील एक मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलं. त्यांच्या सामाजिक कार्याच्या आठवणी व त्यांनी केलेलं प्रमुख कार्य पुरंदर तालुक्यातील मुलांना व सर्वसामान्य जनतेला कळावं याकरिता त्यांच्या कार्यावर त्यांच्या ज्या लोकांशी जवळून संबंध आलेला आहे अशा नामवंतांनी लिहिलेले लेख एकत्र करून लोकनायक शंकरराव उरसळ असं पुस्तक भाऊसाहेबांनी प्रकाशित केलं. त्याचा सर्व खर्च भाऊसाहेबांनी स्वतः केला. या पुस्तकाची विक्री न करता पुरंदर तालुक्यातील सर्व शाळांच्या ग्रंथालयांना ही पुस्तकं भेट म्हणून त्यांनी दिली. पुस्तकाचं प्रकाशन माननीय नामदार शरद पवार व माननीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या हस्ते दिनांक 10 सप्टेंबर 2005 रोजी करण्यात आलं. जीवन साधना फाउंडेशन सुपे या संस्थेतील मतिमंद व मूकबधीर मुलांकरिता विद्यालय व वसतिगृह चालवलं जातं. भाऊसाहेब व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट असल्याने या संस्थेचे लेखापरीक्षण, आयकर विवरणपत्र भरणं, ATG certificate मिळवून देणं ही सगळी कामं ते 1997 पासून आजपर्यंत विनामूल्य करतायत. तसंच या शाळेला वेळोवेळी भेट देऊन त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्याकरिता मदत व मार्गदर्शनही करत असतात. तसंच श्री संत नामदेव शिंपी समाज धर्मादाय संस्था कोथरूड पुणे या संस्थेस सन 2009-10 या वर्षामध्ये संस्थेचं सार्वजनिक सभागृह बांधण्याकरिता देणगी दिली व या संस्थेचं ऑडिट विनामूल्य गेली 10 वर्ष करतायत. ते जिजामाता सहकारी बँकेचे संचालक होते. सन 2015 साली ते भारती सहकारी बँकेचे संचालक झाले. 1 ऑक्टोबर 2015 पासून ते भारती विद्यापीठचे वित्त व ऑडिट विभागाचे संचालक आहेत. त्यानंतर 2 मे 2019 पासून ते भारती सहकारी बँकेचे अध्यक्ष झाले. आजपर्यंत सलग 4 वर्षे ते भारती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत आणि भारती विद्यापीठाच्या वित्त व ऑडिट विभागाचे संचालक आहेत. भाऊसाहेब त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीतही खूप समाधानी आहेत. मुलगी मधुरा, मुलगा नचिकेत, सूनबाई तृप्ती आणि पत्नी सौ अनिता bhausaheb kad असं त्यांचं आनंदी कुटुंब आहे.
भाऊसाहेबांचे सासरे व्यवसायाने वकील होते. ते स्वातंत्र्यसैनिक होते. सामाजिक कार्यातही त्यांचा सहभाग असायचा. त्यांचाच वारसा त्यांची मुलगी अनिता म्हणजेच भाऊसाहेबांची पत्नी यांनी पुढे चालवला. अनिताताई सामाजिक कार्यात खूप हिरिरीने भाग घेतात. त्यांचा अध्यात्माकडे ओढा आहे. श्रीहरी गोविंद प्रतिष्ठान आळंदी या संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत. श्रीहरी गोविंद प्रतिष्ठान आळंदी या संस्थेमार्फत त्या आरोग्य, आध्यात्मिक साधना अशी शिबिरं भरवतात व ज्ञानेश्वरीमधील अध्यात्म, वैज्ञानिक विचारांच्या प्रचार व प्रसाराचं कार्य त्या करतात. भाऊसाहेबांना आणखी दोन व्यक्तींनी खूप सहकार्य केलं. त्यात एक म्हणजे प्राचार्य के. डी. जाधव व दुसरे डॉक्टर शिवाजीराव कदम. या दोघांनी भाऊसाहेबांच्या चांगल्या वाईट परिस्थितीत त्यांना नेहमी साथ दिली. भाऊसाहेबांच्या कुटुंबाचा विकास होण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. भाऊसाहेबांच्या फर्ममधून आत्तापर्यंत अनेक मुलं सीएची पदवी घेऊन बाहेर पडली आहेत. भाऊसाहेब सांगतात, सीएचा अभ्यासक्रम हा प्रात्यक्षिकावर आधारित असतो. त्यांच्या फर्ममध्ये सीएच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या मुलांना प्रात्यक्षिकांवर अधिक भर दिला जातो. भाऊसाहेब स्वतः त्यांना मार्गदर्शनही करतात. भाऊसाहेब भारती विद्यापीठातील कॉमर्स शाखेचे डीन होते. तसंच विद्यापीठातील फायनान्स सेक्शनची जबाबदारीही त्यांच्यावर होती. फायनान्स संबंधी निर्णय, बँकांची कर्ज, इन्कम टॅक्स संबंधीचे प्रश्न याबाबत ते मार्गदर्शन करतात. रोज सकाळी व संध्याकाळी ते या कामासाठी नियमित वेळ देतात. युवकांसाठी संदेश देताना भाऊसाहेब सांगतात, युवकांनी त्यांचं शिक्षण योग्य वयातच पूर्ण केलं पाहिजे. त्यांची कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे. तसंच त्यांच्या अंगी धाडसी प्रवृत्ती व प्रामाणिकपणा असला पाहिजे. हे सर्व गुण युवकांनी अंगी बाळगले तर यश त्यांच्या हातात नक्की येतं. भारती विद्यापीठचे संस्थापक व कुलपती डॉक्टर पतंगराव कदम, माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम व भारती विद्यापीठचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्यामुळेच भारती विद्यापीठ व भारती सहकारी बँकेच्या उच्च पदावर काम करण्याची संधी मिळाली. याबाबत मी स्वतः व माझे कुटुंब अत्यंत ऋणी आहोत. व माझे कुटुंब अत्यंत ऋणी आहोत.